आजची रेसिपी आहे ना इतकी टेस्टी लागते खायला, आहा एकदम मस्त. आणि वजन इतकं फास्ट कमी झालेलं आहे आपल्या अर्चना ताईचं. त्यांनी ही रेसिपी खूप जास्त खाल्लेली आहे, जसं तुम्ही थंबनेलमध्ये त्यांचा फोटोज बघितलेलाच आहे. तर ही रेसिपी खाऊनच त्यांनी खूप जास्त वेट कमी केलेलं आहे. जसं की मी पहिले त्यांच्या तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केलेला होता, त्यांची जर्नी तुम्हाला सांगितली होती. तर त्या जर्नीमध्ये पण मी तुम्हाला एक थालीपीठाची रेसिपी सांगितली होती. पण आजची म्हणजे तीच थालीपीठ आहे ना मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, कशा पद्धतीने बनवलेलं आहे त्यांनी आणि कसं त्यांचं वेट कसं कमी झालं. तर पहिले ना मी त्यांचं सांगते थोडंसं. त्या खूप म्हणजे त्यांनी छान असं डाएट फॉलो केलेलाच आहे, पण त्यांना भूक रात्रीचं कितीही म्हटलं ना आपण दिवसभर कसं तरी आपलं संध्याकाळपर्यंत करतो, पण रात्रीचं मग भूक लागते यार, काय झोप पण पाहिजे ना मेन. मग त्या बोलायच्या की मॅम एक जरी मी थालीपीठ खाल्लं ना तर मला मस्त झोप लागायची, मग पोट पण भरायचं. आणि त्याच्यामध्ये काय असतं की जास्त प्रमाणात फायबरही असतं आणि पाण्याचं प्रमाणही जास्त असतं. तर आपल्या बॉडीमध्ये दिवसभर किती पाण्याचं कमी पडली शरीरामध्ये तर त्याच्यातनं ती भरून निघायची. तर ह्या गोष्टींचा पण जास्त फायदा त्यांना झाला. तर ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही पण जर तुम्हाला फास्ट फास्ट वजन कमी करायचं असेल ना, तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये ना काहीच नका करू, बस तुम्ही रात्रीचं ही रेसिपी बनवा, जस्ट हे थालीपीठ बनवा आणि खा. टेस्टी लागतं खायला देखील आणि मन पण भरतंच आपलं आणि वेट पण कसा कमी होतो की आपल्याला भात चपाती हे खाण्याची अजिबात क्रेविंग होणार नाही, कारण की इतकी चांगली ही टेस्टी रेसिपी आहे. मी स्वतः बनवत असते, आता पण तुम्हाला बनवून दाखवतच आहे. तर चला पटकन किचनमध्ये जाऊया आपण. कशी रेसिपी आहे, कशी खायची आहे ते पहिले सांगते तुम्हाला मी. संध्याकाळी तुम्हाला ही रेसिपी बनवता येत ना तुम्ही, तर 7 वाजेपर्यंतच तुम्हाला फिनिश करायची, त्याच्यानंतर नाही खायची आहे. जस्ट 7 वाजेपर्यंत तुम्हाला हे खाऊन घ्यायची आणि त्याच्यानंतर रात्री झोपताना तुम्हाला गरम पाणी प्यायचे. आता डेली हेच खायचं का आम्ही? तर तुम्हाला जर आवडलेली आहे ना तर तुम्ही रोज बनवून खाऊ शकता, खूप टेस्टी लागतेच. तर आवडणार तर तुम्हाला नक्कीच आहे. जर तुम्हाला कंटाळा आलाच तर तुम्ही मग एक दिवस मुगाचा चिला घेऊ शकता, एक दिवस तुम्हाला मी ही रेसिपी दाखवते, जसे थालीपीठ दाखवते तुम्ही हे घेऊ शकता. असं एक दिवस दोन दिवस चेंज करून तुम्ही रात्रीच्या आहारामध्ये ना फक्त हा पदार्थच घ्यायचा आहे तुम्हाला, कारण की जर रात्रीचं आपण या गोष्टी खाल्लेल्या आहेत तर आपल्याला भूक पण लागणार नाही, पोट पण भरणार, तर आपलं झोप चांगली होणार, तर आपलं वेट पण कमी होतं. आणि भात आणि चपाती कार्ब्स आपल्या पोटामध्ये गेलेले नाही, रात्रीच आपल्याला आवश्यकता नसते कार्ब्सची, कारण की दिवसभर आपण घेतलेले असतात. मग दिवसभर रुटीन कसं ठेवायचं आपण ते पण थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते. जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत तुम्ही जेवण करत असाल ना दुपारी प्रॉपर, तर बारीक चावून खायचा प्रयत्न करायचा, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची. नेहमी सांगत असते, या छोट्या मोठ्या गोष्टी फॉलो केल्या आणि रात्रीचं अशा टेस्टी टेस्टी रेसिपी बनवून खाल्ल्यात ना तुम्ही, चपाती भात या बाकीचे जंक फूड वगैरे नाही खाल्ले आणि ह्या रेसिपी बनवलेल्या आहेत तर नक्कीच तुम्हाला फायदा हा भेटणारच आहे. चला पटकन किचनमध्ये जाऊया, कशी रेसिपी बनवते मी पटकन तुम्हाला दाखवते.
दुधी भोपळे घेतलेले दोन छोटे छोटे साईजचे, 100 ग्राम असतील. ठीक आहे. आता याचे सालं बिलं काढून घेतले. जस्ट मला किती तिखट पाहिजे त्यानुसार मी इथे 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, जस्ट एक कांदा. आता हे सर्व बारीक चॉप करून घेते एकदम. कांदा आणि मिरच्या चॉप करून घेतला, याला बारीक किसून घ्यायचं आहे मला. त्याच्यातल्या पाण्यामध्येच आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. त्याच्यामध्ये पाणी हे सगळं म्हणजे एक्स्ट्रा पाणी घालायचं कामही पडत नाही आपल्याला. आता हे किसून घेते जस्ट या पोझिशनला, काहीच नाही करायचं, फक्त किसून घ्यायचं. आता किसून घेतलेला भोपळा याच्यामध्ये घातलेला आहे. इथे थोडीशी अजून कोथिंबीर घालते, बारीक कट करून घेतलेली होती. जस्ट त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तुम्ही जिऱ्याचा वापर करू शकता, पण मी इथे करत आहे इथे ओव्याचा वापर. ठीक आहे. आता हातावरती असा क्रश करून घेते, त्याच्यावरती टाकून घेते. आणि आता याच्यामध्ये कोणते कोणते पीठ घालायचे आपल्याला थालीपीठ बनवायचे तर ते दाखवते. थोडंसं बेसन घेतलेलं इथे अर्धी वाटी, इथे घेतलेलं ज्वारीचं पीठ. आता इथे माझ्याकडे बाजरीचं पीठ नाही तर तुम्ही इथे बाजरीचं पीठही घेऊ शकता, नाचणीचं पीठही घेऊ शकता आणि मुगाची पावडर म्हणजेच मुगाचं पीठ जर तुम्ही बनवून ठेवलं असेल ना घरामध्ये मुगाच्या डाळीचं, तर ते पण तुम्ही इथे घेऊ शकता. पण माझ्याकडे सध्या दोनच पीठ अवेलेबल आहेत. हे भाज्या आणि हे सगळं पीठ मस्त हाताने घट्ट करून घ्यायचंय. थोडीशी हळदी पण घालू शकता तुम्ही इथे, पाहिजे तर थोडंसं पाण्याचा वापर करायचा, पण पहिले आपण दुधी भोपळ्यामध्ये किती पाणी आहे ना आपलं साचलेलं ते पहिले या पिठामध्ये ऑब्झर्व करून घ्यायचं आणि नंतर एक्स्ट्रा पाणी लागलं तर मग पाणी घ्यायचं, नाहीतर मग काही आवश्यकता नाही पडत. ठीक आहे. तर या पद्धतीने आता याचं बेटर बनवून घेते मस्त घट्ट. खूप जास्त पोट भरतं याच्यामध्ये, पाण्याचं प्रमाण पण चांगलं आहे आणि प्रोटीन सोर्स पण भेटतो आपल्याला याच्यामध्ये आणि वेट लॉससाठी पण खूप जास्त आपल्याला फायदा करतं. थोडं थोडं पाणी घालून हे बेटर मी आता बनवून घेते. याचं कसं बेटर बनवते ते तुम्हाला दाखवते. आता हे अशा पद्धतीने मी याचं बेटर बनवलंय, तर तुम्ही इथे अजून घट्ट पण बनवू शकता. ठीक आहे. जसं पिठाचा गोळा कसा असतो आपला तसं पण तुम्ही हे बनवू शकता किंवा तुम्ही या पद्धतीने पण करू शकता. आता गॅसवरती तवा ठेवला मी आणि इथे ना तुपाचा वापर करते, तेलाचा नाही करत आहे. तर इथे थोडंसं तूप वापरते मी आणि असं तव्यावरती थोडंसं स्प्रेड करून घेते मस्त तूप. आणि हे थालीपीठ आता तव्यावरती टाकून घेते. खूप टेस्टी लागते ही रेसिपी. तुम्ही ही दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकता किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये घेऊ शकता, जसं तुम्हाला पाहिजे त्या पोझिशनला. गोल बनवून घेतलेला होताच ऑलरेडी पाहिजेच. तर आता याला या पोझिशनला थोडासा पाण्याचा हात घेऊन जसं पातळ पाहिजे तुमच्याकडे, कसं बनतंय तुमच्याकडनं त्या पोझिशनला. मला तर असं काही बनवायची थोडीशी भीती वाटते, कारण की माझ्याकडनं नेहमी अशा गोष्टी फाटतातच म्हणून. तर बस या पोझिशनला बघा किती छान आणि पोट भरणारी रेसिपी आहे की नाही तुम्हीच सांगू शकता. एक जरी खाल्लं तर किती आपलं पोट भरणार आहे खूप जास्त. तर करून बघायचीच आहे तुम्हाला. आता मी पूर्ण याला करून घेते, मग तुम्हाला दाखवते परत. एका साईडला तर पलटून झालेलं छान, आता दुसऱ्या साईडला पलटून घेते याला. छान असं आपलं थालीपीठ बनून तयार आहे. दोन्ही साईडला पण छानपैकी परतून झालेलं आहे, बघू शकता. आणि खायला दिसायला जितकं सुंदर आहे नाही तितकंच खायला पण टेस्टी लागतच आहे. आता मी खाणार आहे मस्त गरम गरम. तुम्ही पण बनवा आणि खा आणि कशी झाली रेसिपी सांगा कमेंट करून. आणि हे बघा किती टेस्टी आवाज पण येतो ना. मुगाचं पीठ म्हणजेच मुगाच्या डाळीचं पीठ घालायचं याच्यामध्ये आवर्जून. जस्ट आता हे मी तुम्ही कशासोबतही घेऊ शकता, जे चटणी याच्यासोबत कोणतीही तुम्ही चटणी बनवू शकता. तुम्ही याच्यासोबत पुदिन्याची चटणी घ्या, कोथिंबीरची चटणी घ्या, हिरव्या मिरचीची चटणी घ्या किंवा एक वाटी दही पण घेऊ शकता. जसं दुपारी खात असाल तर संध्याकाळी तुम्ही कोणतीही चटणी घेऊन खाऊ शकता.